तुम्ही या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, तसेच लाईक आणि शेअर नक्की करा.
उद्या शिंदे आणि शिवसेने गटाचा अपात्रता याचिकेचा निकाल आहे, याच्याकडे तुम्ही सर कशा प्रकारे बघताय?
सुनावणी पूर्ण झालेली आहे आणि रिझर्व फॉर ऑर्डर्स होती मॅटर. या संदर्भातली आता जी उरलेली कारवाई करायची होती ती पूर्ण करून उद्या निकाल द्यायचा प्रयत्न आमचा आहे.
ओके सर, निकालपत्राला 500 पानांचं निकालपत्र आहे, खूप वेळ लागला असं वाटत नाही तुम्हाला?
नाही, निकाल देण्यासाठी जवळजवळ 34 पिटिशन्स होते. त्यानंतर बरेच जवळ 2.25 लाख पानांना परयूज करायचं होतं, त्यामुळे निकाल द्यायला एवढा वेळ किमान तर लागणारच होता.
आणि गेल्या आठवड्यात तुम्ही बोललेला की सर राष्ट्रवादीचा सुद्धा 30 जानेवारीपर्यंत निकाल देण्याचा प्रयत्न असेल म्हणून.
हो, 31 जानेवारीपर्यंत आमचा प्रयत्न आहे. राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी संदर्भातले जे याचिका प्रलंबित आहेत त्यांच्यावरती पण निर्णय.